ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी गुरुवर्य पृथ्वीराज दादा तोडकर, राहायला पुणे वडगाव शेरी. तर आज मी तुम्हाला कसल्या आरतीचा किंवा गेनमाईचा व्हिडिओ न टाकता आज तुम्हाला मी माहितीचा व्हिडिओ देणार. तर बऱ्याच जणांनी आपल्या इथे येऊन असा प्रश्न केलता की दादा, आम्ही नवीन देव केलेत किंवा आई काळूबाईची, आई तुळजाभवानीची किंवा खंडोबाची, येळाईची नवीन प्रतिमा आपण घरामध्ये बसवणार आहोत. तसंच आता इथं आपण चांदीचा मुखवटा आहे, हा काळूबाई देवीचा, मांढर देवीचा हा मुखवटा आहे. तर आपण सोनाराकडनं जे देव घेऊन येतो किंवा चांदीचे, पितळाचे, सोन्याचे, तांब्याचे जे पण देव आपण घरात घेऊन येतो, ते देव कसे सिद्ध करायचे, त्याची स्थापना करायच्या आधी त्यांना काय मंत्र देऊ, काय मंत्र टाकून त्याच्यामध्ये काय सिद्धीकरण टाकून त्यांची प्राणप्रतिष्ठा कशी करायची, सोप्या आणि साध्या पद्धतीने, घरगुती पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तसंच इथं आपण काळूबाईचा शिष्य, माझ्या एका शिष्याचा मुखवटा घेतला आहे, त्यांची पण आता लवकरच गेनमाळ आहे, तर त्यांचा मुखवटा या गुरुगादीवर म्हणजे माझ्या देवालयावरती ठेवलेला आहे. हा चांदीचा काळूबाईचा मुखवटा आहे. तसंच मुखवटा आणल्यानंतर आपण मांढर देवीला भेटून आणलाय, तिथं अभिषेक पण करून आणलाय. आणि आता घरी आणल्यानंतर 3 दिवसानंतर, 3 दिवस तांदळाच्या डब्यामध्ये हा मुखवटा ठेवला होता. तर आता तो मुखवटा आपण बाहेर काढून घेतलाय. तर आज त्याची आपण दही दुधाने पंचामृताने अभिषेक करून त्याच्यावरती मंत्राचा आपण उच्चार करून आईसाहेबांना अभिषेक घालणार आहोत परत एकदा. तर पहा, आपण अभिषेकासाठी काय काय सामान घ्यायचंय. सर्वप्रथम पंचामृत करून घ्यायचंय. पंचामृतामध्ये शुद्ध गावरान गाईचं दूध घ्यायचंय, तसंच गावरान गाईचंच दही घ्यायचंय, गावरान गाईचंच तूप घ्यायचंय. 3 लिंब घेतलेत, त्याचे साली आणि रस पण ह्याच्यातच पिळून घ्यायचाय. तुळशीचा पाला, लिंबाचा पाला आणि मध. एक फळ घ्यायचंय कोणतंही, तर आपण चिक्कू घेतलाय, तो याच्यामध्ये कुस्करून घ्यायचा आहे. तसंच गावरान गाईचं जे आपण तूप टाकले ते सर्वात शेवटी टाकायचे. हे सगळं एकत्र करून घ्यायचंय, त्यामध्ये पाणी कालवायचं नाहीये. तसंच इथं आपण एका हिरव्या नारळाचं पाणी घेतलेलं आहे, इथं दही भात करून घेतलेला आहे एकत्र, आणि इथं आपण शुद्ध पाणी घेतलेलं आहे. तर जो आता मुखवटा आपण ज्या देवाचा बसवणार आहोत किंवा जे आपण देवाची टाक आणले, समजा मुखवटा बसवणार असेल तर इथं काळूबाई देवीचा मुखवटा आहे, मांढर देवीचा मुखवटा आहे. तर तिचा मंत्र आहे ओम काळूबाई माता नमो नमः किंवा ओम काळेश्वरी काळूबाई देवी नमो नमः. तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा दुसराही मंत्र आहे ओम देवी महादेवी काळेश्वरी काळूबाई माता नमो नमः. हा पण मंत्र तुम्ही जपन करू शकता. किंवा जर तुम्ही टाक बसवत असाल, टाक तुम्ही अभिषेकित करत असाल तर त्या टाकांना मंत्र काय म्हणायचा आहे, ओम कुलदेवताय नमो नमः, ओम कुलदेवताय नमो नमः हा मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक घालून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम आपण हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. बोल मांढरच्या काळीचं चांग भले, बोल करदन काळीचं चांग भले, बोल डोंगरवालीचं चांग भले. तसंच आपण सर्वप्रथम सर्वात प्रथम आपण इथं पंचामृताचं घेतलं आहे. आता तो जो आपण मंत्र म्हणणार आहोत तो मंत्र जपत जपत हे पंचामृत आई साहेबांच्या मुखावरती सर्वात प्रथम सोडून घ्यायचे. ओम काळूबाई देवी महादेवी काळूबाई माता नमो नमः. ईश्वरी काळूबाई माता नमो नमः. अशा पद्धतीने पंचामृत सोडून संपूर्ण मुखवट्यावरती अभिषेक करायचा आहे आणि मंत्र म्हणत राहायचे. तुम्ही देखील अशा पद्धतीने अभिषेक करा. अशा पद्धतीने तुम्ही मुखवट्यावरती, टाकांवरती हे दही दूध अर्पण जे काही तुम्ही पंचामृत केले हे सगळं अर्पण करून घ्यायचं आहे. अर्पण करताना तुम्ही मंत्राचा जपन करत राहायचंय. आता हे जे फळ आपण इथं वापरलंय ते फळ चिक्कू आहे. तुम्ही इथं केळ किंवा चिक्कू या दोन्हीपैकी कोणतंही फळ वापरू शकता. ते झाल्यानंतर नारळाच्या पाण्याने सगळं स्वच्छ करून घ्यायचे, त्या मंत्राचं जपन करत राहायचे. ओम काळूबाई देवी महादेवी माता नमो देवी महादेवी. तसंच इथं संपूर्ण आपण हे काढून घेत आहोत. हे काढून झाल्यानंतर आपण संपूर्ण मुखवट्याला दही भाताचा लेपन करून घेणार आहोत. तुम्ही देखील जे काही आपले चांदीचे टाक किंवा जे काही देव असतील ते अशा पद्धतीने लेपन करून घ्यावे. अशा पद्धतीने मुखवट्यावरती दही दूध लावून घ्यायचे, दही आणि भात लावून घ्यायचा आहे. तसंच आता हे लावून झाल्यानंतर जी आपण 3 लिंब घेतली होती ती लिंब परत एकदा पिळून घ्यायची आहेत. त्या लिंबाचा रस पूर्ण परत एकदा या दही भातावरती पिळून घ्यायचा आहे. लिंबांनी चोळून घ्यायचा आहे पूर्ण मुखवटा. समजा तुमचे देव भरपूर जुने असतील, तुमच्या कुळाचे देव असतील आणि त्या देवांचा असं तुम्हाला वाटत असेल की ऊर्जा कमी झाली आहे, तुम्ही या पद्धतीने अभिषेक घालून परत तुमचे देव अभिषेक करून घेऊ शकता. तसंच इथं आता आपण एक कापूर जाळून घेणार आहोत. हे सगळं करताना आई साहेबांचं मंत्राचा उच्चार तुम्हाला करत राहायचा आहे आणि सतत तुम्हाला आई साहेबांचं नामस्मरण करत राहायचंय. इथं कापूर जाळून वडमांढरच्या काळीचं चांग भले, वड डोंगरवाडीचं चांग भले. तर कापूर जाळून तुम्हाला आई साहेबांचा उद्गार करून जे काही मंत्र तुम्ही म्हणत आहात त्या मंत्राचं नामस्मरण करत राहायचंय. बोल मांढरच्या काळीचं चांग भले. पाणी किंवा मुखवट्यावरती सोडून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही नक्की एकदा करून पहा. तुम्हाला भरपूर जे काय तुम्ही देव जुने देव असतील ते सुद्धा अशा पद्धतीने अभिषेक केल्यानंतर भरपूर त्यामध्ये त्यांचं तेज परत येतं. त्यांच्यातली जे काय तुमच्या देवातली नकारात्मक शक्ती असेल ती सगळी निघून जाते. अशा पद्धतीने अभिषेक करून झाल्यानंतर परत एकदा स्वच्छ पाण्याने मुखवटा धुवून घ्यायचा आहे. इथे आपण हळदी कुंकू लावून घेत आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण मुखवट्याचा अभिषेक करून घेतला आहे. कुळाचे देव म्हणजे टाक नवीन करून आणले असतील लग्नाच्या आधी, जागरण गोंधळाच्या आधी किंवा कोणाच्या मार्गदर्शनाच्या नंतर तुम्ही जर टाक नवीन करून आणले असतील तर अशा पद्धतीने नक्की एकदा अभिषेक करून बघावा. तुमचे देव जे असतील ते संपूर्ण सिद्ध होतील आणि त्याच्यामध्ये संपूर्ण तेज उतरल. हे पहा, अशा पद्धतीने आपण इथं अभिषेक करून घेतलाय. ओम काळेश्वरी.